नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहत आहात यवतमाळ वाशिम मतदारसंघातील संजय भाऊ देशमुख समर्थकांनी गुलाल उधळण्यास सुरुवात केलेली आहे आणि माझ्यासोबत येथे काही कार्यकर्ते आहेत. आपण पाहू शकता, कॅमेरा दाखवा, आपण पाहू शकता इकडे सर्वत्र कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया त्यांच्या भावना काय आहे. भाऊ, आपल्या भावना काय आहेत?
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा <clears throat> कार्यकर्ता आहे, म्हणजे तालुका प्रमुख आहे. आणि संजय भाऊ देशमुख आमचे खासदारकीसाठी उभे असणारे उमेदवार आहे. बाहेरून आयात केलेली जी राजश्री पाटील होती, तिला आम्ही माहेरी आलेली होती, ती सासरी पाठवून दिली.
तर कार्यकर्त्याचा उत्साह येथे ओसंडून वाहत आहेत. आपल्यासोबत काही तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. काय आपल्या मनातल्या भावना आहेत?
अरे देख लेना आंखों से, संजय देशमुख है लाखों से. संजय देशमुख हे लाखो मताने निवडून येणार आहे व गद्दारांना कधी इथला शिवसैनिक माफ करणार नाही.